तुम्ही ऐकत आहात Unwanted Marriage भाग 19. कथेला सुरुवात करायच्या आधी आपल्या या कथाविश्व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडत असेल तर लाईक करून बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. आपली शिवानी आणि रुहान ही जोडी आवडते ना तुम्हाला? मग चला भेटूया त्यांना. Unwanted Marriage भाग 19. आजी, हे सगळं तुझ्यामुळे झालं. काय गरज होती हे सगळं करायची? मला मुळात लग्न करायचं नव्हतं. मला नको आहे कोणतं बंधन. आता काय करू सांग तूच. रुहान आपल्या नवविवाहित बायकोला खाऊ का गिळू नजरेने पाहत होता, जी आता पूर्ण लक्ष ॲपलवर कॉन्सन्ट्रेट करून खाण्यात मग्न होती. खड्ड्यात गेलं सगळं, आधी पेट पूजा नंतर कामदुजा असं काहीसं होतं तिचं. रडून रडून पोरगी पार गळून गेली होती. रुहान, लग्न ते लग्न असतं. चार माणसात कर नाहीतर हजार लोकांमध्ये कर. आता लग्न झालं आहे तर सुखाने संसार करा. एकमेकांना समजून घेत कधी घर बाळगोपाळने भरेल समजणार पण नाही. इथं कशात काय आणि फाटक्यात पाय होतं आणि आजी मात्र डायरेक्ट त्यांच्या बाळापर्यंत पोहोचल्या होत्या. शिवानीला खाता खाता अचानक ठसका लागला. सुखी संसार अँड ऑल, तेही हिच्यासोबत? नो वे बाबा, आत्ताच सांगतो, काय करायचं ते करा, पण मला हे लग्न नको आहे. रुहान इतक्या वेळ धक्क्यात असलेल्या आपल्या बाबांना बोलला. लग्न करताना विचारलं नाही आणि आता लग्न नको म्हणून मागे लागला आहे. आपल्या महाउद्योगी लेकाकडे अविश्वासाने पाहत होते ते. मला पण काही हौस नव्हती तुझ्याशी लग्न करायची. तुझं तोंड पण पाहायला आवडणार नाही. जा निघ. इतका काय जीव नाही चालला माझा. मी जाते माझ्या घरी. शिवानी आपल्या हातातलं ते अर्धं खाल्लेलं ॲपल खाली ठेवत झटक्यात उठली. खरं तर आजीचं बोलणं ऐकून पुढे काय काय घडेल याचा विचार करूनच डोकं आऊट झालं होतं. उगाच नको त्या भानगडीत पडण्यापेक्षा आपलं घरी गेलेलं उत्तम असा विचार करून निघाली. आता काही होणार नाही. हे लग्न मान्य असो किंवा नसो, निभवावं तर तुम्हाला लागेल. आजी अतिशय गंभीर आवाजात बोलतात. व्हॉट? पण का? रुहान अजूनच चिडून बोलतो. आजीने इरावती यांना इशारा केला तशा त्या उठून समोर असलेला टीव्ही ऑन करतात. रूममध्ये जाधव फॅमिली सोडली तर बाहेरचं कोणीही नव्हतं आणि कोणाला आत येण्याची परवानगी पण नव्हती. टीव्ही सुरू होताच न्यूज चॅनलवरती रुहान आणि शिवानीच्या लग्नाची बातमी झळकत होती. खाली जे काही शिवानी बोलून आली होती ते सगळं व्हिडिओसकट, दोघांच्या फोटोसकट बातमी दाखवली जात होती. मंदिरातील काही निवडक फोटो, ज्यात रुहानने पुन्हा धमकी देऊन तिला बळेच हसायला लावून काही फोटो काढले होते ते दाखवत होते. पाहणाऱ्याला वाटेल की दोघांनी आपल्या मर्जीने लग्न केलं आहे.
जाधव घराण्याचं नाव पुन्हा खूप अभिमानाने घेतलं जात होतं. गरीब घरातील मुलगी सून म्हणून केली. रुहान इतका मोठा बिझनेसमॅन असून गावातील मुलगी आवडली म्हणून त्याचेही कौतुक होत होते. ते सगळं पाहून रुहानने पुन्हा जोरातच साईड टेबलला लाथ मारली. शिवाला त्यानेच सांगितलं होतं न्यूज चॅनलवरती बातमी द्यायला. शिवानी कोणत्याही परिस्थितीमध्ये लग्न मोडू नये म्हणून त्याने हा सगळा खटाटोप केला होता. आजी महत्त्वाची होती, पण आता त्याची चूक त्यालाच महागात पडणार होती. लग्न म्हणजे गळ्याला फास लागून घेतल्यासारखं झालं होतं. मी सांगेन सगळ्यांना ह्या लांडग्याने माझ्याशी जबरदस्ती लग्न केलं म्हणून. सोडणार नाही मी याला. शिवानी रुहानकडे बोट दाखवत बोलते. बाळा, आता काही झालं तरी हे लग्न झालं आहे. सगळीकडे बातमी झाल्यावर आता काही बोलून उपयोग नाही. तुझ्या बाबांना काय वाटेल याचा विचार कर. या सगळ्यामुळे आपल्या मुलीची बदनामी झाली तर त्यांना आवडेल का? बहिणीचं लग्न झालं आहे, तिच्या घरी कोण कोण काय काय बोलेल याचा अंदाज आहे का तुला? ऐक माझं, सून म्हणून तू मला आधीच पसंत होतीस. आता तर लग्न झालं आहे. हे लग्न आम्ही स्वीकारलं आहे. तुझ्या बाबांना काय सांगायचं हे मी पाहते. त्यांना काही त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी. पण हे लग्न मोडून जाधवांची इज्जत अशी धुळीला मिळवू नको. हात जोडते हवं तर. आईसाहेब हात जोडणार त्याआधीच शिवानीने त्यांचे हात खाली केले. काही झालं तरी अपर्णाच्या लग्नात त्यांनीच आपल्या वडिलांची इज्जत वाचवली होती. मोठ्या मनाने त्यांनी आपली साथ दिली होती. त्यांना दुखावून चालणार नव्हतं. आता गोष्ट फक्त तिच्यापुरती मर्यादित नव्हती, तर तिचे बाबा, तिची बहीण यांचे आयुष्य पण तिच्यासोबत जोडले गेले होते. शिवानीने नाहीमध्ये मान हलवत आजीला मिठी मारली. न्यूजवर बातमी दाखवली तसे रुहानचे फोन वाजू लागले. अर्थात त्याच्या त्या चिपकू गर्लफ्रेंडचे असणार. त्याने रागात आपला फोनसुद्धा खाली आपटला. रुहान, आधी करताना विचार केला नाही आणि आता हे असं राग काढून काय होणार आहे? लग्न केलं आहे ना, आता ते निभवावं लागेल. जाधव आपला शब्द नेहमी पाळतात. ती मुलगी आता आपल्या घरची लक्ष्मी आहे, हेच सत्य आहे. आता पुढे काय करायचं हे आम्ही ठरवणार. रुहानचे बाबा किशोर आता कडक शब्दात सुनावतात. रुहान काहीच न बोलता सरळ बाहेर निघून गेला. हॉस्पिटलमध्ये बरेच मीडियावाले आले होते. आता हातात काहीच नव्हतं. रुहानला आहे ते ॲक्सेप्ट करावंच लागणार होतं. अगदी काही मिनिटात किशोर यांनी शिवानीच्या बाबांना बोलावून घेतलं. सगळं काही त्यांना समजावून सांगितलं.
आपल्या मुलीचं असं अचानक लग्न काही त्यांना पचलं नव्हतं. पण जाधव घराणं मोठं आणि नावाजलेलं होतं. आईसाहेब जीव लावणार म्हणून शब्द देऊन मोकळ्या झाल्या होत्या. आता लग्न झालं होतं. सगळीकडे वाऱ्यासारखी बातमी पसरली होती. आज ना उद्या पुन्हा दुसरीकडे लग्न करायचं म्हणलं तरी अवघड होतं. काही केलं तरी आता लग्न मान्य केल्याशिवाय पर्याय नव्हता. शिवानी आपल्या बाबांना बिलगून रडत होती. लग्न कसंही झालं असेल तरी पण आपल्या माणसांना सोडून जाताना जीवावर तर येतच ना. दोघे बापलेक एकमेकांना बिलगून रडत होते. असे रडतात जसं काय बॉर्डरवर ती लढायला चालली आहे. मुलगी नाही तोफ आहे. बॉर्डरवर नेलं तरी शत्रू तिला पाहूनच पळून जातील. इथं मला काळजी वाटायला हवी, कारण मी ही आफत घरी घेऊन जाणार आहे. पण काही नाही, असं काही धाकात ठेवेल ना की उठ की उठ आणि बस की बस केलं पाहिजे. रुहान तो रडारडीचा कार्यक्रम पाहूनच मनात बोलतो, हे असं कसं झालं? ती मुलगी आमच्या घरची सून? शक्यच नाही. काहीतरी कर हेमा, पण हे लग्न टिकता कामा नये. इतक्या वर्षाची मेहनत अशीच वाया जाऊ देणार नाही. हे घर, हे साम्राज्य फक्त माझं आहे, माझंच राहणार. मला हवं तेच आणि तसंच होणार. जास्त दिवस ती मुलगी त्या घरात राहूच शकत नाही. मी राहूच देणार नाही. हेमलता, रुहानची काकी पाय आपटत बडबड करतच घरी आली होती. मनात आगीच्या ज्वाळा भडकल्या होत्या. नेहमी मीडियामध्ये ॲक्टिव्ह असलेली काकी या लग्नाने भलतीच चिडली होती. काहीतरी मनसुबे तिचेही होते, ज्यावर सध्या शिवानीने येऊन पाणी फेरलं होतं. म्हणून तर जीवाचा थरकाप उडाला होता. सगळं काही नीट झालं. आजीने जणू हॉस्पिटलमध्ये आंदोलन केलं होतं. एकतर शिवानी नाहीतर ही मी चालले सरळ वरती. आज त्या उपोषणाचा शेवट झाला. आजीने शिवानीचा हात सोडला नव्हता. सगळे खाली आले तर मीडियाने त्यांना घेरलं. काही फॅमिलीसोबत पुन्हा फोटो काढण्यात आले. आता सगळ्यांसोबत का होईना रुहान आणि शिवानीला हसून फोटो काढावे लागले. सगळे होते म्हणून पुन्हा त्या दोघांना एकाच गाडीतून जाण्यासाठी आजीने आग्रह केला. मनाच्या विरुद्ध दोघे एकाच गाडीतून निघाले. गाडी घराच्या दिशेने धावू लागली. गाडीत भयान अशी शांतता पसरली होती. ड्रायव्हर आपला गाडी चालवण्यात मग्न होता. Stop the car! रुहानने गाडी थोडी आड रस्त्याला लागताच गाडी थांबवायला सांगितली. ड्रायव्हरने अचानक ब्रेक दाबून गाडी जागेवर थांबवली. रुहान रागातच बाहेर आला.
गाडीचा दरवाजा जोरात आपटला गेला. तशी आता नाही म्हणलं तरी शिवानी घाबरली. बरीच रात्र झाली होती. आजूबाजूला काळोख पडला होता. रस्त्याने चिटपाखरू पण नजरेस पडत नव्हतं. सगळे आधीच पुढे गेले होते त्यांच्या स्वागताची तयारी करायला. आता हा सनकी इथे मला मारायचा विचार तर करत नाही ना? देवा, नाही रे मरायचं मला इतक्यात. हवं तर त्याला उचल, पण मला नको. देवा देवा देवा, वाचव रे मला. शिवानी लगेच पाय वर घेत पोटाशी घेऊन घट्ट पकडून बसली. डोकं गुडघ्यात लपवून ती देवाचा धावा करत होती. अंधाराची आधीच भीती वाटत होती, त्यात रुहानवर अजिबात विश्वास नव्हता, म्हणून अजूनच घाबरली होती. Get down from the car. त्याचा थोडासा चिडका आवाज कानावर पडला तरी हलली नाही बिचारी. त्याने आता रागीट कटाक्ष तिच्यावर टाकून सरळ तिला हाताला धरून बाहेर खेचलं. पडता पडता वाचली बिचारी. सावरलं स्वतःला. ड्रायव्हर बिचारा घाबरून नक्की हा काय प्रकार आहे हे पाहत होता. रुहानने आपल्या मागे लपवलेली गन बाहेर काढली. सरळ शिवानीच्या कपाळावर पकडली. आता मात्र भीतीने शिवानीचे हातपाय थरथरू लागले. सगळे देव आठवत होते आणि समोर मात्र उभा असलेला तो कोणता तरी राक्षस वाटत होता. काय मग हसताय ना भाग वाचून? शिवानी आणि रुहान ही जोडी पुढे काय धमाल करते हे नक्की ऐका. चला तर मंडळी, कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आता कथा इतकी गोड आहे तर गोड गोड कॉमेंट्स होऊन जाऊ द्या. आता निरोप घेते. चला तर रामराम मंडळी.